ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये अतिशय वळण घेणारा जबरदस्त असा ट्विस्ट आपल्यासमोर आला आहे आणि त्यामध्ये आता सायलीच्या आनंदासाठी नोटीस पेपरवर वकीलपत्र काढून घेऊन सही करायला सांगितलेल्या अर्जुनने आता सायलीच्या आनंदासाठी साईन करताच आता भयानक घटना घडून जोशी वकील हा दुसरा तिसरा कोणी नसून महिपत आणि साक्षीचा वकील असल्याचे सत्य मधुभाऊच्या लक्षात आलेले नसते. आणि जेव्हा आता कोर्टाची सुनावणी येते त्यामध्ये आता जोशी वकिलाने मधुभाऊच्या विरोधात स्टेटमेंट देताच पवार वकिलाकडून आता मधुभाऊच्या अटकेचे आदेश निघताच आता जज मधुभाऊला अटक करण्याची कशी परवानगी देतात. आणि जेव्हा आता पोलिसांची गाडी मधुभाऊला अटक करण्यासाठी आता आश्रमामध्ये येते, जेव्हा आता मधुभाऊला अटक होणार हे कळताच आता सायली, कुसुम आणि मधुभाऊच्या पायाखालची जमीन सरकून एका क्षणात मधुभाऊला आता अर्जुन सुभेदार आठवलेला असतो. आणि सायली आता मधुभाऊला अटक होणार हे कळताच आता अर्जुन सर असे नाव घेत असे ओरडत आता कशी अर्जुनकडे धाव घेते. आणि आता अर्जुनकडे धाव घेताच अर्जुन आता सायलीसाठी पुन्हा एकदा मधुभाऊसाठी कसा धावून येतो. आणि आता मधुभाऊला खरे सत्य समजताच अर्जुनचे सायलीवर किती प्रेम आहे हे लक्षात येताच आणि आपण केलेली सगळ्यात मोठी चूक आता मधुभाऊला समजून मधुभाऊ कसे आता अर्जुनला हात जोडून माफी मागतात आणि पुन्हा आता अर्जुन आणि सायलीला मधुभाऊ कसे एकत्र आणतात हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. तरी हा Video शेवटपर्यंत पहा. त्यामध्ये आता मधुभाऊंनी सायलीला कुसुमताईच्या घरी आणून आता मधुभाऊंनी सायली आणि अर्जुनला वेगवेगळं केलेलं असतं. मधुभाऊंनी सांगितलेलं असतं की सायली, जर पुन्हा तू त्या अर्जुन सुभेदाराला जाऊन भेटशील तर तू माझं मेलेलं तोंड बघशील, एवढं तू लक्षात घे. आणि आजपासून तू मधुभाऊला भेटायचं देखील नाही आणि बोलायचं सुद्धा नाही. एवढंच नाही तर चुकून सुद्धा तो अर्जुन सुभेदार तुझ्या समोर आला तरी पाठ फिरून आता निघून जायचं असे आता मधुभाऊंनी सांगितलेले असते. इकडे आता अर्जुन आणि चैतन्य सायलीला भेटण्यासाठी आणि सायलीच्या कपड्यांची बॅग देण्यासाठी कुसुमच्या घरी आलेले असतात. कुसुमने दरवाजा उघडून आता अर्जुनला जाण्यासाठी सांगितलेले असते, पण आता अर्जुन ऐकायला तयार नसतो. तर तेवढ्यात मधुभाऊ येऊन आता अर्जुनच्या मनाला लागेल असे बोलतात आणि मधुभाऊंनी सुद्धा आता अर्जुन आणि सायलीला एकमेकांना भेटू दिलेलं नसतं.
मधुभाऊ आता अर्जुनला सांगतात की हे बघ अर्जुन, मी तुला शांत चित्ताने सांगतो की जसा तू आला ना त्याच पावली तू माघारी पुन्हा जा आणि मला अरेरावीची भाषा करू नकोस. मी तुला आणि सायलीला कधीच भेटू देणार नाही. अरे तू आमच्या इज्जतीचे धिंडवणे काढले, माझ्या मुलीला हात धरून घराबाहेर काढलं त्यावेळेस कुठे होतास तू आणि आज माझ्या मुलीला भेटायला कसा येऊ शकतोस तू? आणि यातच तुझी भलाई आहे, तू आता निघून जा. तेव्हा आता लगेचच चैतन्यने सुद्धा अर्जुनला तेथून जायला सांगितलेले असते, कारण मधुभाऊ खूप रागावलेले असतात. तेव्हा आता नाविलाजाने अर्जुन आणि चैतन्य तेथून माघारी फिरतात. इकडे आता अर्जुनला मोठा धक्का बसलेला असतो आणि अर्जुनने सायलीने त्यांच्या गळ्यातील मंगळसूत्रसुद्धा काढले असे आता अर्जुन चैतन्याला सांगतो. तेव्हा आता अर्जुनच्या मनात खूप प्रश्न येत असतात. सायली ही कधीच मंगळसूत्र गळ्यातून काढत नव्हती, पण मधुभाऊमुळे तिने काढलं की तिने कॉन्ट्रॅक्ट मॅरेज संपल्यानंतर माझ्या मंगळसूत्राला सुद्धा आता काढून टाकलं हे काही कळत नाही, असे आता अर्जुन हा चैतन्याला बोलत असतो. पण अर्जुन म्हणतो की मी उद्याच मिसेस सायलींची भेट घेईल आणि मग त्यांना सगळं विचारील. तेव्हा चैतन्य म्हणतो की मग तू कशाला टेन्शन घेतोयस अर्जुन, उद्या डाय डिरेक्टली जाऊन तू त्यांना सगळं विचार. इकडे आता मधुभाऊंनी पुढची पायरी ओलांडलेली असते आणि आता जोशी वकिलांकडे वकीलपत्र देऊन आता मधुभाऊंनी आता त्यांची वकिली ही जोशी वकिलाकडे दिलेली असते. तेव्हा जोशी वकिलांनी आता मधुभाऊकडे एक नोटीस दिलेली असते आणि त्यामध्ये आता रितसर वकील बदलवण्याची ती नोटीस असते आणि त्यामध्ये अर्जुन सुभेदारांनी या नोटीसवर सही केली की मी तुमचा वकील होणार असे आता जोशी वकिलांनी मधुभाऊला सांगितलेले असते. आणि आता ती नोटीस घेऊन आता मधुभाऊ हे घरी येतात. तर आता अर्जुनला सुद्धा नो एक दुसरी नोटीस गेलेली असते आणि आता मधुभाऊ वकील बदलत असल्याचे सत्य अर्जुनला कळताच अर्जुनला मोठा धक्का बसलेला असतो. तेव्हा आता लगेचच चैतन्य म्हणतो की अर्जुन, आत्ताच्या आत्ता तू म कुसुमच्या घरी जाऊन हे सगळं काय आहे ते विचार, त्यामुळे तुला सायली वहिनींना देखील भेटता येईल. ताबडतोब आता अर्जुन हा पुन्हा कुसुमच्या घरी आलेला असतो आणि आता तिथे येताच आता अर्जुन अखेर आतमध्ये येऊन सायलीकडे बघतो आणि आता अर्जुन आणि सायलीची भेट झालेली असते. पण त्याच वेळेस मात्र मधुभाऊ तिथे येतात आणि मधुभाऊ येता क्षणी आता सायली ही बाजूला जाते.
आणि त्याच वेळेस आता मधुभाऊ ती नोटीस अर्जुनला दाखवतात आणि म्हणतात की या नोटीसवर तू सही कर. तेव्हा आता लगेचच अर्जुन ती नोटीस वाचतो आणि म्हणतो की नाही मधुभाऊ, मी या नोटीसवर सही करणार नाही. तेव्हा आता मधुभाऊ म्हणतात की मला वकील बदलायचा आहे. तर आता अर्जुन म्हणतो की दुसरा कोणता जरी वकील असला असता तर मी सही केली असती, पण जोशी वकिलाची ती नोटीस आणि जोशी वकिलाच्या त्या नोटीसवर मी कधीच सही करणार नाही, असे म्हणत अर्जुन आता तेथून जाऊ लागताच मधुभाऊंनी सायलीच्या आनंदासाठी सुद्धा तू सही करणार नाहीस का असे आता अर्जुनला सांगितलेले असते. आणि त्या क्षणी जात असलेला अर्जुन थांबतो आणि आता सायलीकडे बघतो तर सायलीला देखील मोठा धक्का बसलेला असतो. पण आता सायलीला सुद्धा काही बोलता येत नसतं, कारण मधुभाऊंनी आता सायलीला खूप मोठी भयानक आज्ञा दिलेली असते आणि आता मधुभाऊची आज्ञा सायली कधीच मोडणार नसते हे तिला देखील माहीत असतं. आणि रडण्याशिवाय आता सायलीजवळ काहीच पर्याय उरलेला नसतो. आणि आता सायलीकडे बघत अखेर मधुभाऊंनी सायलीच्या आनंदासाठी तू हे नाही करणार का असे पुन्हा विचारताच आता अर्जुनने भरल्या डोळ्यांनी त्या नोटीसवरती सही केलेली असते आणि अखेर अर्जुनने मधुभाऊचे वकीलपत्र सोडलेले असते. नाविलाजाने डोळ्यात पाणी आणून सगळे मार्ग बंद होऊन अर्जुन आता तेथून निघालेला असतो. जड पावलाने अर्जुन आता तेथून निघून जातो. तर इकडे कुसुम सायलीला देखील मोठा धक्का बसलेला असतो. इकडे आता जोशी वकील हा महिपत आणि साक्षीला आता मधुभाऊचे वकीलपत्र त्याने घेतले आणि अर्जुनला वकीलपत्रावरून आता काढून टाकले. ही बातमी आता सांगताच आता महिपत आणि साक्षीला खूप आनंद झालेला असतो. आणि महिपत म्हणतो की आता तू आमच्या बाजूने राहायचं आणि पवार वकील तर आमच्या बाजूने आहेच, पवार वकील आता तुझ्यावरती मात करील, तू सुद्धा आमचा प्यादा आणि पवार वकील सुद्धा आमचा प्यादा, दोघांनी मिळून त्या मधुभाऊची अशी चंपी करायची ना, त्याला कायमची जे शिक्षा झाली तर पाहिजेच, पण कोणती जन्मठेपेची शिक्षा. विलासच्या खुनामध्ये मधुकर पाटलांना जन्मठेपेची शिक्षा. जर तुम्ही हे असा चमत्कार घडवून आणला तर मी तुम्हाला पैशाची आंघोळ घालीन असे आता महिपतने जोशी वकील आणि पवार वकिलांना सांगितलेले असते आणि त्यामुळे दोघेही खुश झालेले असतात. आणि आता कोर्टाची तारीख येताच मधुभाऊ हे जोशी वकिला ब सोबत आता कोर्टामध्ये आलेले असतात आणि त्यामध्ये पवार वकील आणि आता जोशी वकील पुन्हा आता विनोद करतात. तर त्यामध्ये आता पवार वकिलांनी जोशी वकिलाचे तोंड बंद केलेले असते आणि सगळं काही त्याच्या म्हणण्यानुसार आता त्याने कोर्टात दाखवलेलं असतं. आणि त्यामध्ये साक्षी शिकरे हिने विलासचा खून नाही तर मधुकर पाटलांनी विलासचा खून केला हे आता पुन्हा एकदा आता पवार वकिलांनी कोर्टामध्ये आता निर्विवाद विनोद करून आता सांगितलेलं असतं. मात्र आता जोशी वकील आता पवार वकिलांना तोंड देण्यासाठी आता कमी पडलेला असतो, कारण त्याने त्याचे तोंड बंद करून ठेवलेले असते. आणि आता इकडे ती सुनावणी म्हणजे ती तारीख आता साक्षीच्या बाजूने फिरलेली असते. आणि आता इकडे अखेर मधुभाऊंची बेलवरती सुटका जरी केली असली तरीसुद्धा आता मधुभाऊंना तुम्ही पुन्हा ताब्यात घ्यायला हवे आणि अजून त्यांच्यावर जो आरोप आहे तो निर्विवाद झालेला नाही आहे आणि त्या आरोपामध्ये मधुभाऊ निर्दोषसुद्धा सिद्ध झालेले नाही आहेत आणि अजूनही विलासचा खून हा कुणी केला हे माहीत नाही आहे. असे असताना तुम्ही आरोपी मधुकर पाटलांना असे जामिनावरती म्हणजे बेलवरती किती दिवस बाहेर ठेवणार आहे? त्यामुळे न्याय तर मिळणार नाहीच असे आता पवार वकिलांनी सांगितलेले असते आणि जोशी वकिलाला काही बोलता आलेलं नसतं. तेव्हा आता कोर्टाने आता जोशी वकिलाला आणि मधुकर पाटलांना सांगितलेलं असतं की हे बघा, पुढच्या तारखेपर्यंत जर तुम्ही तुमच्याकडे असा काही ठोस पुरावा आणला नाही तर आम्हाला तुम्हाला पुन्हा जेलमध्ये टाकावे लागेल. तेव्हा जजच्या ते निर्णय ऐकून मधुभाऊच्या पायाखालची जमीन सरकलेली असते आणि आता मधुभाऊला ताबडतोब खरा अर्जुन सुभेदार आठवलेला असतो आणि ताबडतोब आता मधुभाऊ ही खाली मान घालून आता पुन्हा घरी आलेले असतात. आणि आता घरी येताच पोलिसाच्या गाडीचा आता आवाज ऐकू येताच मधुक मधुभाऊंच्या पायाखालची जमीन सरकलेली असते आणि पोलीस आता मधुभाऊकडे आलेले असतात. तर आता सायली आणि कुसुमला देखील मोठा धक्का बसलेला असतो आणि त्याच वेळेस आता तो पोलीस हा मधुभाऊकडे येत म्हणतो की मी तुम्हाला एक चांगला सल्ला देऊ का मधुकर पाटील? अहो तुम्ही अर्जुन सुभेदार जशा नामांकित वकिलाला बदलायला नको होतं आणि तुम्हाला वकील बदलायची खूप हौस आली होती ना. पुढच्या तारखेला जर तुम्ही पुरावा आणला नाही तर कायम तुम्हाला जेलमध्ये सडावं लागेल, अजूनसुद्धा वेळ गेलेली नाही आहे असे म्हणत आता पोलीस इन्स्पेक्टर तिथून गेलेला असतो. आणि लगेचच इकडे सायलीला मोठा धक्का बसलेला असतो.
ज्या अर्जुन सरांनी जीवाची रान करून मधुभाऊंना सोडवले होते आणि आता मधुभाऊ स्वतःच्या पायावरती कुऱ्हाड मारून वकील बदलून पुन्हा आता जेलमध्ये जाणार हे सत्य आता कुसुम आणि सायलीसमोर आलेले असते. तर मधुभाऊला सुद्धा मोठा धक्का बसून भयानक शॉक बसलेला असतो. तेव्हा आता रडतच सायली म्हणते की मधुभाऊ, आता तरी तुम्ही तुमचे शब्द मागे घ्या आणि मला अर्जुन सरांकडे जाऊ द्या, नाहीतर तुम्ही आयुष्यभर पुन्हा जेलमध्ये जाणार आणि जर असं झालं तर मी कधीच जिवंत राहणार नाही. तुम्ही सुद्धा आता मेलेली तुमची साऊ बाळ बघणार. ते ऐकताच आता मधुभाऊला मोठा धक्का बसलेला असतो आणि हात जोडत मधुभाऊ म्हणतात की साऊ बाळा, खरंच माझ्याकडून खूप मोठी चूक झाली आणि जावई बापू त्यांनी त्यांच्या प्रेम तुझ्या प्रेमाखातर आता सगळं काही गुपचूप सहन केलं. खरंच जावई बापूंचं तुझ्यावरती खूप प्रेम आहे आणि माझ्याकडून खूप मोठी चूक घडली. साऊबाळा, दोन प्रेम करणाऱ्या व्यक्तींना मी त्रास दिला आणि वेगवेगळं केलं, मी हे पाप कुठे फेडू? आणि लगेचच आता सायली म्हणते की मधुभाऊ, तुम्ही असा त्रास करून घेऊ नका, अजूनही वेळ गेलेली नाहीये. आणि ताबडतोब आता मधुभाऊंनी परवानगी देता सायलीने अर्जुनकडे धाव घेतलेली असते. एका क्षणात आता सायलीने अर्जुनला फोन केलेला असतो. तेव्हा सायलीचा आन आलेला फोन बघून अर्जुनचा आनंद गगनात मावेनासा झालेला असतो आणि वाऱ्याच्या वेगाने आता अर्जुन सायलीकडे निघालेला असतो. आणि ज्या वेळेस आता अर्जुन हा सायलीकडे येताच आता मधुभाऊ हा जोडून अर्जुनची कशी माफी मागतात आणि प्रेमाने सायली अर्जुनच्या मिठीत येऊन पुन्हा अर्जुनची होत मधुभाऊ कशी अर्जुन आणि सायलीला एकत्र करतात हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.